नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा आवक आली आहे 96 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4401 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 42 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण 8100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 94 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5525 रुपये, सर्वसाधारण दर 5468 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे 550 क्विंटल, किमान दर 5470 रुपये, कमाल दर 5530 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये.